नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच पाठीमागे तुम्ही टोमॅटो पीक पाहताय. निश्चितच टोमॅटो लागवड झालेली आहे. झिगझॅग पद्धतीमध्ये या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर लागवड करताना पहिला स्प्रे करणं गरजेचं आहे. आज जवळजवळ 8-10 दिवसाची होऊन गेली. तर स्प्रे करत असताना या ठिकाणी असणारा नागाळी असेल, त्याचबरोबर रसशोषक किडे आहे, पांढरी माशी आहे, मावा आहे, तुडतुडा आहे, त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. तर हे काम करत असताना जेवढं ऑर्गॅनिक फॉर्म्युलेशनमध्ये काम कराल तेवढं खूप सुंदर आणि चांगलं आहे. कारण हीट जास्त आहे, ऊन जास्त असल्यामुळे आक्सा कर्लिंगपणा येणं, टेम्परेचर हाय असल्यामुळे बरेचसे बाग उद्ध्वस्त पण झाले. त्यामुळे जैविक फॉर्म्युलेशन करत असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला चांगल्यात चांगलं या ठिकाणी जैविक नियोजन करताना निम ऑइल जे आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या. ॲग्रोमिक्सा कंपनीचं जे बायोबीटर आहे खूप स्वस्त आणि मस्त आहे आणि PPMसुद्धा चांगले आहेत. पूर्णपणे झाड कडू करते. त्यामुळे या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जवळजवळ मी तर म्हणेल तुम्हाला 20-25 दिवस महिनाभराच्या बागेमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी ते निम ऑइल वापरू शकता, जे बायोबीटर नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. बायोबीटर आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या. त्याचबरोबर एखादा सकिंग पेस्टसाठी आपल्याला काम करत असताना लान्सर गोड आहे हे कॉम्बिनेशनमध्ये वापरा. म्हणजे रसशोषक किडे असतील, पांढरी माशी आहे, मवा आहे, तुडतुडा आहे, त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करेल, हे आपल्याला करून घ्यायचे. त्याचबरोबर करत असताना एखादं सगळंच झालं, ड्रिप शेड्यूल जर करत असाल तर निश्चित या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध असणारं जे बॅक्टेरियांचं किट आहे, अर्थात सुरुवातीला जे ट्रायकोडर्मा सुडोमोनास बुरशींचं जे किट आहे ते रूटमित्र किट नावाने आहे. ते पॅराफट कंपनीचं, रिलेगर कंपनीचं जे आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरा. त्याच्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 प्रकारचे न्यूट्रिशन आहे, ते देण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून जमिनीमधले असणारे फंगस आहे, बुरशी आहे ते घालवण्याचे काम करणार आहे आणि पिकांना सुद्धा ग्रोथ वाढ चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. त्यासाठी ते जे बॅक्टेरियांचं किट आहे ते आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी वापरायचं आहे आणि हा स्प्रे करायचा आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.